नमस्कार मित्रांनो, आता आपण चाललेलो आहे नदीवरती. नदीवरती पाणी बघायला. मंडळी, सकाळपासून हे भरपूर पाणी झालेलं आहे. आता चाललं तोच बघायला, बघू किती पाणी आलेलं आहे. हे बघा मंडळी, गावातली लोक बघा किती आलेली आहेत. चला आता जाऊ, तिथे गेल्यावर समजेल आपल्याला किती पाणी आहे किती नाही. बघा, आपले सोबत आपला भाई आहे, सुजल भाई आहे आणि सुरत भाई आलेला आहे. आता तिथे स्टॉपवरती गेलं की दाखवतो. स्टॉपवर नाही जायला भेटला तर अर्धा जो पाणी आलेला आहे ना तो बघायला भेटेल तुम्हाला. चला नंतर भेटतो. पण बघा किती पाणी आलेलं आहे बघा. हा बघा, पूर्ण रस्त्यावरती पाणी जात आहे आणि पब्लिक तर मंडळी भरपूरच आहे. हा बघा, इथूनच स्टार्टिंग झालेली आहे मंडळी. इकडे आपला मंदिर आहे, ट्रस्टमध्ये पण पाणी आलेलं आहे भरपूर. हे बघा, हे पण गेले होते बघा. हे बघा, पाणी बघायला गेले होते बघा, बाबूला घेऊन दादा. हे बघा गावातली मंडळी बरीच. चला आता आपण पण चाललेलो आहे मंडळी. बघा आता पब्लिक बघा, गाड्या तर रिटर्न. समीर भाई आला बघा, रिटर्न आला भाई. जायला नव्हतं सांगितलं तरी पण आला. फुल पाणी आहे ना भाई? मंडळी ह्यो बघा, इकडं पाणी बघा किती पाणी आहे बघा. इकडं पूर्ण गेलेलं आहे पावस आणि इकडून पाणी येत आहे बघा. ही काकासा आता जाऊन आली. हे बघा, दादा पण आले बघा. तुमचा शेत का भाई? काय सांगशील भाई, एवढं पाणी बघितलंच नसेल ना दादा?
पहिल्यांदा, दुसऱ्यांदा, एकदा 2006ला आणि आता.
हे बघा बाबा गाव. भाई, किती पाणी आले?
भरपूर पाणी आले, खूप पाणी आले, पूर्ण पण लावून गेलेले आहे.
अरे अल्पेश भाई पुढे गेलेला आहे मंडळी. इथं आपल्या स्कूलच्या इथे पण मंडळी भरपूरच पाणी आहे. हा बघा, इथून रिटर्न पाणी येत आहे नाल्यामधून. बाबा या. मंडळी, इथं तर डेंजरस काम आहे. इथं पूर्ण मंडळी, मंडळी बघा, डॉगी पण मजा घेतो बघा पाण्याचा. आणि मंडळी, ही शाळा आहे बघा आपल्या गावातील. शाळेमध्ये पण भरपूरच पाणी साचलं आहे बघा.
हे बघा, मॉन्टीचं जाऊन आली बघा मंडळी. हे बघा मंडळी, इकडं अल्पेश भाई आहे आपला. मंडळी, खूपच पाणी आहे. अल्पेश भाई, किती पाणी आहे? थोडासा उशीर झाला, कारण की सकाळी भरपूरच पाणी होतं इथे. आता थोडंसं पाणी कमी झालं असेल, पण तरी सुद्धा बघायला भेटेल तुम्हाला. हे बघा, पुनीत भाई इकडे मजा घेत आहे बघा मंडळी पाण्याचा. इकडे दादा पण आहे आपला, सुनील दादा. हा बघा, स्कूलचा हा पार्किंग एरिया आहे मंडळी. पार्किंग एरियामध्ये पण भरपूरच पाणी आहे. हा हा, चल चल. इथं बघा, म्हात्रे चाललाय बघा.
टाकी बघ, टाकी बुडली.
सकाळी भरपूर
पाणी कमी झालं. सकाळी पाणी आपल्या गणपती घाटपुरा पण एवढ्यापर्यंत पाणी आलेलं होतं. सुकापूरमध्ये तर पाणी जास्त होतं.
हो का? सुकापूरमध्ये बघा, भरपूर पाणी आहे, पाहू शकतात तुम्ही. सकाळी भरपूर पाणी होता, एकदम जास्तच पाणी आला होता. हे बघा, मागं हो, चल. डेंजर नजारा आहे मंडळी बघा. मंडळी, आपले गाडेश्वर नदी आहे बघा. म्हणजे दोन डॅमचं पाणी आहे ना एकत्र येतंय, त्याच्यामुळे एवढा पाणी आहे आणि फुल स्पीड आहे मंडळी बघा पाण्याला.
बघा, इकडे टाकी आहे ना पूर्ण भरलेली आहे. टाकीच्या वरून पाणी मंडळी जात होता सकाळी. बघा इकडे आता भूमी आलेली आहे, भूमी आहे. आणि इकडे दादा आहेत आपले. इकडं वैभव भाई बघा, वैभव भाई सुद्धा आलेला आहे बघा मंडळी. वैभव भाई, वैभव भाई, आपल्या इथे गावामध्ये आणि इथे पाणी एवढा कधीच आले नसेल ना?
आलेला, जेव्हा 2007ला महापूर झाला ना, तेव्हा पाणी आलेला. आणि त्याच्यानंतर पहिल्यांदा एवढं पाणी बघायला भेटलंय. आणि गावामध्ये पाणी घुसण्याचं कारण आता नवीन नवीन बिल्डिंग कन्स्ट्रक्शन चालू आहेत ना, त्याच्यामुळे आता डोंगरावरून येणाऱ्या पाण्याला जो ज्याला आपण ओढा म्हणतो, आता तिथे जागा कमी झाली. बिल्डर्सनी भरपूर जागा ती कव्हर केली, त्याच्यामुळे आता पाणी यायला चान्स कमी राहिले, म्हणून तो पाणी रिटर्न तिकडे घुसलाय. ओके.
धन्यवाद. इकडं आमचे हरिग्राम गावातील क्रिकेटर पण आलेत बघा, विशाल भोपी आणि इकडे ओमकार आहे. ओमकार भाया, सकाळी किती पाणी होतं इथं?
खाली जास्त होता, इथं वरती पाणी आलेला. आता झालंय 5-10 मिनिटात पाणी वरती कमी झालं. इथं वर पाणी होता तिकडं.
मंडळी, सकाळी भरपूरच पाणी होता. ओमकार पण इथे होता सकाळी, त्यांनी माहिती दिलेली आहे आपल्याला. आपल्याला थोडा उशीर झाला याला. इकडे पॅडी भाईसा मस्त की पाण्याचा आनंद घेतात बघा मंडळी, निसर्गाचा आनंद घेतात मंडळी ही लोक.
इथे नदी आहे ना इकडे, एवढा पाऊस पडला हा फुल भरली नदी.
गँग आहे, वैभव भाई आहे, सुजल, इकडे अल्पेश, इकडे आपला अभि भाई आहे. चला आता मंडळी, तिकडे रस्त्यावरशी आता चालत जाणार आहे हो. रवी सर पण आलेले आहेत मंडळी. आणि या इकडं स्वप्नपूर्ती बिल्डिंग मध्ये पण भरपूरच पाणी गेला होता मंडळी. बघा, हे बघा, ही आली बघा बघून. रवी भाई, किती पाणी आहे तिकडं? भरपूरच आहे ना?
हो,
छातीभर पाणी आहे. मंडळी, आता तिकडे आहे ना भरपूरच पाणी आहे, जवळपास गळ्या एवढा पाणी तिथे आहे. तोच बघायला आता जाणार आहे आम्ही. चला आता जाऊया.
चला, ट्याव ट्याव टिंगी टिंगी. बाबा, काय नजारा आहे बघा भाई, रस्त्याचा नजारा बघा, एक नंबर ना वाटता. चला, अजून लय चालायचे आपल्याला मंडळी. काय बघा, सुजल भाई आलेला आहे. बघणार आहे ओढ्याचं पाणी किती आलेलं आहे. ओढ्याला पण मंडळी भरपूरच पाणी असेल, कारण की नदीला एवढा पाणी आहे तर इकडे असणारच मंडळी. बघा, इथे पण आता तुम्हाला दाखवतो बघा पाणी. हा बघा मंडळी, किती पाणी आहे बघा ओढ्याला. नजारा बघा, काय वातावरण आहे मंडळी, हिरवंगार एकदम. मंडळी का बघा, गाड्या तर भरपूरच थांबल्या आहेत मंडळी. कारण चला आता भाई मनाशी ना टोकतील. चला, रस्ता रस्ता जाम झाले, रस्ता जाम. पूर्ण मंडळी रस्ता जाम झाले बघा. यो रस्ता बघा किती भारी गाड्यामध्ये भरलेला आहे. सगळ्या गाड्या मंडळी असे असे निघत आहेत. इकडे बघा. हे बघा. माझ्या अर्धी भाई, थांबा थांबा. मंडळी, आपण आलेलो आता निसर्ग धाब्याच्या इथे. बघा मंडळी, निसर्ग धाब्याच्या इथे पण मंडळी भरपूरच पाणी आहे, तुम्हाला बघायला भेटेल बघा.
मंडळी बघा, हा समोर तुम्हाला दिसत असेल आपला वाघेऱ्यातला रस्ता आहे. इकडे आशिष भाई भी आया है पानी का मजा लेने के लिए.
व्हिडिओ झाले बघ, व्हिडिओ थांबले बघ.
मंडळी, हा पहिल्यांदाच एवढा पाणी आलेला दिसत असेल बघा. मंडळी बघा, तिकडे असं काहीतरी झालेलं आहे बघा, तुम्हाला दाखवतो बघा, झूम करून बघा. मंडळी, तिकडे एक व्यक्ती आहे ना, पोहतोय डायरेक्ट. मंडळी, डायरेक्ट पोहायला धसलाय मंडळी तिकडे बघा. आता समोरून व्यक्ती झाल्या, त्यांना काय तू संदेश देशील असे मुलांना?
हे सगळे यंग पोरं आहेत, ते स्टंट मारतात. आवश्यकता नाही एवढी स्टंटबाजी करायची. त्याला रस्ता चांगला आहे, सगळीकडून सुरक्षा आहे, म्हणून ठीक आहे. आणि आता पाणी पण कमी होत चाललंय आलेलं.
बराच कमी झाला पाणी.
मंडळी, अक्षरशः आहे ना, लाईटची वायर गेलेली आहे ना नदीमधून, त्याला पाणी एवढं टच होत आहे. मंडळी, पहिल्यांदाच आम्ही तर एवढं पाणी पाहिलं असेल. मंडळी, तिकडे परशा दस पण आहेत बघा. आणि मंडळी, तिकडे पाण्या वाहिनीचा डायरेक्ट गलच घेऊन आले, रेडीच झालंय मंडळी. जसं पाणी कमी होईल ना तसं मासे पकडायला जाणार भाई. हे डोंगर आहे, डोंगरावरून पूर्ण पाणी ना खाली येतंय, त्याच्यामुळे एवढं पाणी जमा झालंय इथे. इकडे बघा, गावातली पोरं पण आलेत बघा. रस्ता जाम झाला. आमचा भैयानी रिस्क घेतलेला आहे. भैया बोलतोय की गया तो गया, आया तो आया. आता सायकल घेऊन गेले डायरेक्ट.
हा, जा जा.
मंडळी बघा, भैया गेले बघा, भैया सायकल घेऊन गेले, काय गरज नव्हती जायची. पाणी भरपूर आहे तरी पण.
काय अजून कालवणापुरती भेटलं वाटतं. अरे खरंच बाबा, तिथे लावायला जायचे परत.
दोस्तों, आशीष भाई का वांदा हो गया है जाने का.
नहीं जा पा रहे हैं यार हम. घंटा गाड़ी भी डूब गया. घंटा गाड़ी डूब गई. मोदी के लिए तीन घंटा गाड़ी मंगानी पड़ेगी, जब जाके कचरा उठेगा सुकापुर का. आप जो इस पानी भर चुका है तो फिर क्या करना चाहेंगे? ऐसे पानी के लिए कुछ कहना चाहेंगे क्या?
ये देखो दोस्तों, यहाँ पे ढेर सारा पानी है.
बहुत पानी है.
इसके वजह से ड्यूटी पे नहीं जा सकते ये लोग.
जाम लग गया इधर से उधर, 1 किलोमीटर पे जाम है पूरा. आपने पानी तो देखा ही होगा ब्लॉग में. बाकी भाई की वीडियो लाइक करो, सब्सक्राइब करो और शेयर करना.
चलो मंडळी, आज आपण आलो होतो नदीवरती. नदीवरती भरपूर पाणी आलेलं आहे मंडळी. या व्लॉगमध्ये तुम्हाला पाण्याचा नजारा पाहायला भेटणार आहे. तर मंडळी, आपले व्हिडिओ तुम्हाला आवडत असेल तर नक्कीच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. चला, आता अशाच नवीन व्हिडिओमध्ये भेटूया. चला, बाय बाय, काळजी घ्या.